मुंबई विद्यापीठात सेनियटच्या पार पडलेल्या निवडणुकीत शिवसेनेचे युवराज युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनात 10चे 10 जागेवर विजय प्राप्त केला. हाच विजय संघर्ष योद्धा माननीय आदित्य साहेबांचा आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नाशिक ग्रामीण युवासेना मातोश्री जिजाऊ भवन गणेश भाऊ धात्रक यांच्या संपर्क कार्यालयावर फटाक्यांची आतिषबाजीने छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी च्या घोषात विजय जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्रामीण उपजिल्हा प्रमुख संतोष बळीद, शहर प्रमुख माधव शेलार, युवा उपजिल्हा अधिकारी आशिष घुगे, तालुका प्रमुख सनी फसाटे, शहर प्रमुख इरफान शेख, सनी गरकले, पंडित सानप, विकी सुरवासे, बाळ सनानसे, लक्ष्मण गवळी, इम्रान तांबोळी, शाहरुख खान, अफान सय्यद, फिरोज शेख, अक्रम शेख, बाबू काजी, युवा शिवसैनिक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
मुंबई सिनेट निवडणुकीमध्ये भरभरून विजय झाल्याबद्दल माननीय महाराष्ट्राचा संघर्ष योद्धा आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेच्या वतीने सिनेट निवडणूक लढवण्यात आली. 10पैकी 10 जागा ह्या आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्या. त्याबद्दल माननीय महाराष्ट्राचा संघर्ष योद्धा आमच्या शिवसेनेचे युवराज आदित्य ठाकरे साहेब यांचे अभिनंदन करण्यात आले आणि युवा सेनेच्या वतीने या मनमाड शहरामध्ये जल्लोष करण्यात आला. असाच विजय हा विधानसभेचा बी असणार आहे, हा एक गोष्ट नक्कीच महाराष्ट्र राज्याने कबूल केलेली आहे.